राम राम विद्यार्थी मित्रांनो, आजची माहिती खूप सुंदर आहे, सर्वांच्या कामाची. आता तुम्हाला शब्द लिहायचं सांगितला मी, सासू. आता सासू लिहिताना उकार कोणता द्यायचा? आता लक्षात घ्या, इथे तुमच्या समोर दिसते, एखाद्या शब्दाच्या शेवटी उकार आला तर दुसरा द्या. जर शब्दाचा शेवट उकाराने होत असेल तर दुसरा द्यायचा. मग आता सासू शब्द लिहायचा आहे तुम्हाला, तर सासूला कोणता उकार देऊ? दुसरा उकार. झाली तयार सासू. लांबट उच्चार आहे म्हणजे दीर्घ आहे. तुम्हाला सांगितलं लिहा बाळू. आता बाळू, तर बाळूला कोणता उकार द्या? बाळूला उकार दिलाय दुसरा. मग काळू कसा येईल? काळू पण दुसराच येईल. लक्षात घ्या काळू. आता लक्षात घ्या, गहू, पाखरू, वासरू. वासरू शब्द आहे, उकार कोणता द्यायचा आहे? दुसरा द्यायचा आहे. पण लक्षात घ्या, र ला हा पहिला उकार, हा दुसरा उकार असतो आणि हा पहिला उकार असतो, ते पण कळलं पाहिजे. आणि जादू कोणता उकार? दुसरा उकार. आणि अशीच नवनवीन माहिती हवी असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.